बाजारपेठेचं विभागीकरण या घटकाचा अभ्यास केलेला होता. तत्पूर्वी बाजारपेठेचा संशोधनाचा अभ्यास केलेला होता. बाजारपेठ संशोधनापूर्वी ग्राहकाचा प्रकारांचा अभ्यास केलेला होता. म्हणजे थोडक्यात आपल्याला व्यवसाय करत असताना, उद्योग करत असताना उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं त्याला बाजारपेठ उपलब्ध होणं गरजेचे असते. कारण का उद्योग व्यवसायाचं यश हे त्याच्या बाजारपेठेवर, ग्राहकावर अवलंबून असते आणि याची ओळख व्हावी या दृष्टीनं आपण बाजारपेठ मूल्यमापन या घटकाचा अभ्यास करतो. त्या दृष्टीनं सुरुवातीला उपभोक्ता येथून आपण सुरुवात केलेली ती उपभोक्ता म्हणजे कोण आणि मग उपभोक्त्याचं ग्राहकात रूपांतर होणं, उपभोक्त्याचं वर्तन, ग्राहकाचं वर्तन या सर्व घटकाचा अभ्यास केल्यानंतर आजची बाजारपेठेमध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल, बाजारपेठेत टिकून राहायचं असेल तर त्यासाठी आपल्याला बाजारपेठेतील ग्राहकात सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आणि ग्राहकात सातत्य ठेवण्याच्या दृष्टीनं आपल्याला एक दोन संकल्पना आपण समजून घेणार आहोत, त्या म्हणजे प्रसिद्धी आणि जाहिरात. आता या दोन संकल्पना घेत असताना बऱ्याच वेळेला ह्या दोन्ही संकल्पना आपण समान अर्थानं वापरतो. एखाद्या गोष्टीची प्रसिद्धी करणं आणि एखाद्या गोष्टीची जाहिरात करणं दोन्ही ऐकायला बऱ्याच वेळेला साधर्म्य वाटतं, एकसारखं वाटतं. पण एक उद्योजकाच्या दृष्टीनं किंवा बाजारपेठेच्या दृष्टीनं या दोन संकल्पना थोड्याशा वेगळ्या आहेत, थोड्याशा त्यात बदल आहे. आणि हा बदल एक उद्योजक, एक व्यावसायिक किंवा आम्हाला संभाव्य व्यवसाय सुरू करणारा विद्यार्थी या दृष्टीने या दोन्हीतला मूलभूत फरक आपल्याला समजून घेणं महत्वाचं मानलं. आज आपण बऱ्याच वेळेला बोलत असताना प्रसिद्धीची माध्यमं, जाहिरातीची माध्यमं दोन्ही जवळपास सारखीच असतात. मग नेमका याच्यात फरक काय आहे आणि मग आपल्याला याच्यातला कोणत्या घटकाचा लक्ष देणं गरजेचं आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. आता प्रसिद्धी करणं किंवा जाहिरात करणं किंवा याला इंग्रजीत पब्लिसिटी आणि ॲडव्हर्टायझिंग असं म्हटलं.
आता ह्या दोन्ही शब्दांचा जर अर्थ बघितला तर याच्यात फरक आहे. आता प्रसिद्धी करणं म्हणजे काय, तर प्रसिद्धी करण्याचा साधा सोपा अर्थ समजला जातो, वस्तू अगर सेवेची माहिती देणं त्याला प्रसिद्धी म्हटलं जातं. प्रसिद्धी म्हणजे काय, आमच्या जी काय वस्तू आहे किंवा जी सेवा आहे ती वस्तू, ती सेवेची माहिती उपलब्ध करून देणं, माहिती करून देणं याला प्रसिद्धी म्हटलं जातं. आता ही माहिती विविध उद्देशाने दिली जाते, विविध घटकाच्या अनुषंगाने सांगितले जाते. अगदी साधं उदाहरण सांगतो. काल तुम्हाला एक सूचना दिलेली, तुम्ही आता 12वीचे विद्यार्थी आहात आणि 12वी नंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे याबाबत संभ्रम अवस्था होते आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं महाकरिअर पोर्टल सुरू केलं. आता हे महाकरिअर पोर्टल काय आहे, कशा पद्धतीने काम करतंय त्याबाबत काल तुम्हाला माहिती दिली आणि मग त्या माहितीच्या आधारे तुम्ही महाकरिअर पोर्टलला जॉईन झाला. ही शासनाची असणारी सेवा आहे. आज अनेक वस्तू किंवा बऱ्याच वेळेला काही गोष्टी अशा असतात की आपल्याला त्या वस्तूबाबत अज्ञान असतं आणि अज्ञान असल्यामुळं आपल्याला त्या वस्तूचा वापराबाबत ज्ञान येत नाही. आणि जर जसं आपल्याला त्या वस्तूची माहिती व्हायला सुरुवात होते, त्या वस्तूबाबत ज्ञान यायला सुरुवात होते, तस तसं त्याची उपयोगिता वाढत जाते आणि उपयोगिता वाढली की आपोआपच कळत न कळत त्याला बाजारपेठ निर्माण होते. एक जुनं उदाहरण सांगतो. माहितीचा अभाव असल्यामुळे काय होतं, कोल्हापूरमध्ये आपल्याकडे नुसतेच रेडिओ चालू झाले होते. जुनी घटना आहे, सत्य घटना. पूर्वी रेडिओ घरात आणायचं म्हटलं तर रेडिओ घ्यायसाठी कलेक्टरची परवानगी घ्यायला लागायची, लायसन असायचं रेडिओ. आणि मग कोल्हापुरातल्या शिवाजी पेठेमध्ये, सॉरी शिवाजी रोडला एक दुकान होतं आणि त्या दुकानात एका व्यक्तीनं रेडिओ विकत न्यायला आला. त्यानं रेडिओ विकत घेतला. मग रेडिओ घेतल्यानंतर त्या दुकानदाराला सांगितलं, असं बदल चालायचं, असं चालू करायचं, बंद करायचं, ते आवाज कमी जास्त करायचा. आणि मग त्यावेळेचं असणारं सांगली आकाशवाणी केंद्र, कारण का आता सध्या आकाशवाणी केंद्र जास्त नव्हतीच आपल्याला. आपल्याला जवळच म्हणलं तर जास्त असणारं मुंबई, पुणे, सांगली, हुबळी, धारवाड, सिलोन ही केंद्र त्यावेळची, ही सर्व शासनाच्या मालकीची, शासनाची केंद्र. आणि मग त्यांना एक केंद्र लावून दिलं. त्या व्यक्तीनं रेडिओ घेतला, घरात नेला. घरात नेल्यानंतर त्यावेळच्या दृष्टीनं रेडिओ ही नवीन वस्तू होती. मग एखादी आजही प्रथा, एखादी नवीन वस्तू आणली की आपण त्याचं पूजन करतोय. त्या रेडिओचं पूजन केलं, एका देवळीत रेडिओ ठेवला यायचं, रेडिओ चालू करायचा, ऐकून झालं की बंद करायचं. मग झालं 4-5 महिने त्यानं रेडिओ वापरला आणि पुन्हा तो रेडिओ घेऊन तो दुकानदाराकडे परत आला. दुकानदाराला विचारलं, काय झालंय, काय अडचण आहे? त्यानं तक्रार केली, साहेब शेजाऱ्याच्याच रेडिओ आणला या, त्याच्यात मुंबई लागते, विविध भारती लागते, सिलोन लागतंय आणि आमच्या रेडिओला फक्त सांगलीच लागतंय, दुसरं काय लागत नाहीये. मग तिथं जो विक्रेता होता त्या विक्रेत्यानं काय केलं की रेडिओला ट्युनिंग करण्याचं जे नॉब असतोय, बटन असतंय किंवा बँड बदलण्यासाठी बँड म्हणलं जातंय, ते दाखवलं त्यानं. त्यानं बँड बदलून दाखवला, ट्युनिंग कसं करायचं ते दाखवलं, पुन्हा त्याच्याकडनं प्रात्यक्षिक करून घेतलं आणि मग त्या व्यक्तीला समाधान वाटलं, अरे माझ्या रेडिओला सुद्धा विविध भारती लागते, माझ्या रेडिओला सुद्धा सिलोन लागते. हे कधी कळालं? त्याची प्रसिद्धी त्यांना ते दाखवलं, प्रसिद्ध केलं, बाबा हे कसं करायचं असतं, आणि मग रेडिओची उपयोगिता वाढली. आज त्यावेळची रेडिओची अवस्था घेऊन आज आपल्या मोबाईलचं जर घेतलं, आज आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल, पण अगदी 400-500 रुपयापासून 40-50 हजार पर्यंतचे मोबाईल आज आपण वापरतो, पण आपल्याला त्या मोबाईलचं परिपूर्ण ज्ञान नसतंय, त्याच्या सगळ्या आपल्याला वापरता येत नाहीये. मग त्याबाबत जागृती करावी लागते, त्यासाठी प्रसिद्धी करावी लागते. एखाद्या वस्तूचं ज्ञान येण्यासाठी किंवा एखादी नवीन वस्तू बाजारात आली तर त्यासाठी त्याची प्रसिद्धी महत्वाची असते. प्रसिद्धी बऱ्याच वेळेला आता आपण बघितलं, कोरोनाच्या अनुषंगाने सांगायचं झालं, कोरोनाची महामारी आल्यानंतर शासनानं विविध माध्यमाबाबत कोरोनाबाबत घ्यावयाच्या दक्षतेची माहिती प्रसारित करायला सुरुवात केली. आता ही माहिती कशी प्रसारित करत होते? त्या त्या स्टेजनं. सुरुवातीला काय घ्यायची दक्षता, पुन्हा लॉकडाऊन, पुन्हा लॉकडाऊन शिथिल. आणि आज सुद्धा आपण बघितलं, एखाद्याला फोन केला, कॉल केला की पहिलं कोरोनाचं गाणं ऐकायला लागतं आणि पुन्हा मग काय असेल पुढचं. म्हणजे माहिती प्रसिद्ध करणं त्याला प्रसिद्धी म्हटलं जातं वस्तू. आता मग जाहिरात म्हणजे काय? तर जाहिरात हा प्रसिद्धीचाच पुढचा टप्पा आहे. आम्ही जाहिरात करत असताना एका हेतून जाहिरात करतो आणि हा हेतू काय असतोय की आम्हाला मागणी निर्माण होते. आम्ही जी माहिती प्रसारित करणार आहे त्या माहितीच्या आधारे आम्हाला ग्राहक निर्माण व्हावे.
आमच्या वस्तूला मागणी निर्माण व्हावी आणि मागणी निर्माण करण्याच्या हेतून जाणीवपूर्वक जी प्रसिद्धी केली जाते त्याला जाहिरातबाजी म्हटलं जातं. बघा, जाहिरातबाजी म्हणजे काय किंवा जाहिरात म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला मागणी निर्माण व्हावी, ग्राहक निर्माण व्हावा या दृष्टीनं जी माहिती प्रसिद्ध केली जाते, माहितीचं प्रसारण केलं जात असतं, त्याला जाहिरात म्हटलं जात असतं. आता जाहिरात हा प्रामुख्याने व्यावसायिक अनुषंगिकचा व्यावसायिकाच्या आधुनिक व्यवसायामध्ये महत्वाचा अंग मानलं जातं, अनुषंगिक सेवा मानली जाते. तुम्हाला जर बाजारपेठेत टिकून राहायचं असेल, बाजारपेठ निर्माण करायची असेल तर तुम्हाला सातत्यानं जाहिरातबाजी करावीच लागते, जाहिराती गरजेची आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, अगदी साधा सोपा म्हणीचा अर्थ, बोलणाऱ्याच्या एरंड्या विकल्या जातात, न बोलणाऱ्याचं गहू विकलं जातं. म्हणजे आम्हाला जर काही विकायचं असेल तर आम्ही बोललं पाहिजे. म्हणजे त्याचा गांभीर्यतेचा अर्थ असा आहे की आम्ही जाहिरात केली पाहिजे. आणि यासाठी व्यवसायाच्या दृष्टीनं जाहिरात ही महत्वाची मानली जाते. जाहिरातीमुळं वस्तूची प्रसिद्धी पण होते आणि त्याच्यातून संभाव्य बाजारपेठ, संभाव्य मागणी, संभाव्य ग्राहक निर्माण होतो. आता ही दोन्हीची माध्यमं जवळपास सारखीच आहे. आज आपण बघितलं विविध माध्यमाद्वारे प्रसिद्धी होत असते, जाहिरात होत असते. आज आपण मोबाईलला काही नेटवर बघायला लागलो, आपल्याला अनेक जाहिरात येतात, अनेक माहितीचं प्रसारण होत असतं. वर्तमानपत्र काढलं, वर्तमानपत्रात जाहिराती पण असते पण प्रसिद्धी पण असते. आता वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या असतात ती प्रसिद्धी असते. तर या बातमीपत्रामुळं आपल्या माहितीत भर पडत असते, माहिती प्रसिद्ध होत असते. तर जाहिरातबाजीमध्ये आम्ही जाणीवपूर्वक माहिती देत असतो. अगदी उदाहरण सांगायचं झालं तर आता तुम्ही जर जाहिरात आणि प्रसिद्ध अनुषंगाने सांगायचं झालं तर आम्ही कोरोनाच्या कालावधीमध्ये आम्हाला दक्षतेसाठी काय सांगितलं, तुम्हाला कोरोनापासून जर सुरक्षित राहायचं असेल तर तोंडाला, नाकाला, डोळ्याला हात लावू नका, मास्क वापरा, हात वारंवार धुवा, त्यासाठी सॅनिटायझेशन करा. आता याचा हेतू काय होता? तुमचं संरक्षण व्हावं, आरोग्य सुरक्षित व्हावं. कोरोना झाल्यानंतर काय होतं याचं ज्ञान यावं, तो कसा टाळला जाऊ शकतोय याचे. पण याच माहितीचा वापर काही उत्पादक कंपन्यांनी स्वतःच्या जाहिरातबाजीसाठी केलेला दिसतो.
तुम्ही जरा सॅनिटायझरच्या जाहिरात बघा किंवा काही साबणांच्या जाहिराती बघा, रोगाची ताकद वाढत आहे आणि मग आम्ही आमची ताकद वाढवले आणि मग त्या पद्धतीची जाहिरात केली जाते. आणि मग तो विकला जाणारा साबण असेल, विकला जाणारा सॅनिटायझेशन असेल किंवा विकला जाणारा मास्क असेल, आणि मग त्याच्यात आता मॉडिफिकेशन व्हायला सुरुवात झाली. आणि मग हा मास्क आमचा मूळ मास्कचा हेतू कोरोनापासून संरक्षण करणे, पण पुन्हा उत्पादक कंपन्यांनी मास्कमध्ये आकर्षकपणा आणला, त्याच्यात सुद्धा वेगवेगळी डिझाईन करायला सुरुवात केली. मग त्याच्यापेक्षा माझा मास्क कसा चांगला आहे हे सांगायला सुरुवात केली, त्याची जाहिरातबाजी करायला सुरुवात केली. का तर आपले मास्क बाजारात जास्तीत जास्त विकले जातात. आज आपण साधे मास्क बघितले तर त्याचं बघा किती कॉस्ट असते. 1 मीटर कापड घ्यायचं, तुमच्याकडे असणारा 10 रुपये 15 रुपयाचा मास्क त्या कापडावर ठेवायचा, किती मास्क होतात बघा त्याचे. 1 मीटर कापड घेतलं आणि त्या 1 मीटर कापडाचं थोडंसं त्याचं प्रोसेस केली जाते. म्हणजे काय केलं जातं, ते कापड फाडणे आणि शिलाईनं जोडणे, मास्क तयार झाला. मग 30-35 रुपये मीटरचं कापड, त्याच्यातून तयार झालेले मास्क, आणि मग त्याचं होणारं दर किती बाजारात वाढला. 10 रुपयाचा मास्क धरला तर त्याचं कापड किती असतं, 1 मीटर कापडात किती उत्पादन होतंय, आणि मग त्याच्यातून आणि मग त्याच्या मी जाहिरातबाजी करायला सुरुवात. आता नेमकं या दोन्हीतला फरक काय आहे किंवा हा फरक समजण्यासाठी जर सांगायचं झालं तर प्रसिद्धी ही माहिती देण्याच्या हेतून केली जाते, तर जाहिरात ही ग्राहक निर्माण करण्याच्या हेतून केली जाते. प्रसिद्धीचा हेतू जागरूकता निर्माण करणे असते, जाहिरातीचा हेतू बाजारपेठ निर्माण करणं असते. प्रसिद्धी करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आर्थिक बोजा पडत नाहीये, पण तुम्हाला जर जाहिरातबाजी करायची असेल तर जाहिरातबाजीसाठी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो. म्हणजे हा याच्यातला असणारा फरक आहे. जाहिरात प्रसिद्धी देत असताना आपण सगळा समावेशक प्रसिद्धी असते, पण जाहिरात देत असताना आपण जाहिरात संभाव्य ग्राहक कोण आहे, संभाव्य बाजारपेठ कोणती आहे, बाजारपेठेचं विभागीकरण केलेलं असतं, अलगीकरण केलं असतं आणि मग त्यानुसार जाहिरात केली जाते. आज उदाहरण सांगायचं झालं, कुठलीही जाहिरात त्या जाहिरातीमध्ये प्रसिद्धीसाठी महिलांचा वापर केलेला जातो.
आणि मग का तर लोकांना आकृष्ट करणं असते, वस्तू खपवणं, मार्केटिंग करणं हा हेतू असतो. भले त्या वस्तू महिला वापरत अगर न वापरत, म्हणजे त्या ठिकाणी आकर्षकपणा असतोय, ग्राहकांना भुरळ घालण्याचा प्रयत्न केला जातोय, ग्राहकांच्या क्रयशक्तीला आवाहन करण्याचा प्रयत्न केला जातोय, ग्राहकाच्या मनात चलबिचलता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. तो मनात चलबिचलता निर्माण केली जाते म्हणजे कसं, पूर्वीच्या काळी आपल्याकडे साधारणतः दुधाचा गवळ्याचा धंदा असायचा, तुम्ही गैरअर्थ काढायचा नाही. 20-40 वर्षापूर्वी जर एखादी व्यक्ती गवळ्याचा धंदा करत असेल, तुम्ही तुमच्या आई वडिलांना विचारा, तर त्या व्यक्तीला नावं ठेवायचे, काय दूध विकतोय, पाणी मिसळून दूध विकतोय, त्याचं चांगलं होणार नाही. म्हणजे दुधात पाणी मिसळून पाण्याचा पैसा कुठे असं नावं ठेवतो. पण आज मात्र राजरोसपणे आम्ही पाणीच विकायला सुरुवात केली ना, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये लिटर दूध. मग ही बाजारपेठ कशी निर्माण झाली? तर जाहिरातबाजी अशी करायला सुरुवात केली पहिली 5-6 महिने की तुम्ही जे पाणी पिताय ते पिण्यास अयोग्य आहे, या पाण्यामुळे तुम्हाला कॉलरा, टायफॉइड, मूतखळा यासारखे रोग होतात, साथीचे आजार पसरतात. आता आमचे बाप दादे ज्या विहिरीचं पाणी पित होतं ते पाणी मात्र अलीकडच्या मल्टीनॅशनल कंपन्यांनी सांगितलं ते पाणी अयोग्य आहे. तुम्ही रासायनिक खतं वापरताय, त्याचे क्षार पाण्यात उतरतात, त्याच्यातनं ह्या होतंय ते होतंय, आणि मग आमची चलबिचलता निर्माण झाली. आणि मग आता बिन पाण्यात जगायचं आहे का? नाही, पाणी तर पिलंच पाहिजे. आणि मग या कंपन्यांनी जाहिरातबाजी करायला सुरुवात झाली, त्याच्यासाठी आमचं पाणी. आज तुम्ही जर प्रवासाला कुठं निघाला, 20-25 वर्षापूर्वी तुमच्या प्रवासात पाण्याचा खर्च किती होता आणि आज पाण्याचा खर्च किती होतोय बघा. मी ते चुकीचं आहे म्हणणार नाही, बरोबर आहे म्हणणार, पण हा दोन्हीतला फरक आहे. जेव्हा आपल्याकडे चहाची बाजारपेठ निर्माण झाली त्यावेळेला चहाची माहिती लोकांना व्हावी म्हणून रस्त्यावर स्टॉल असायचे, येईल जाईल त्याला बोलवून चहा दिला जातो. आम्हाला त्याची चटक लागली आणि आज आम्हाला चहा नाही घेतला तर तडफडतोय. आज चहाची बाजारपेठ निर्माण झाली. म्हणजे एक प्रसिद्धी आणि जाहिराती हा याच्यात असणारा फरक. म्हणून आपल्याला आज आपला जो विषय आहे GFC general foundation course, यामध्ये हा घटक काय घातला आहे तर त्याचा हेतूच एवढा आहे की तुमच्याकडनं अपेक्षा आहे की तुम्ही स्वतःचा रोजगार निर्माण करावा, स्वतःचा व्यवसाय निर्माण करावा. आणि जर रोजगार निर्माण करायचा असेल, व्यवसाय निर्माण करायचा असेल तर हा जनरल फाउंडेशन कोर्स जो सर्वसमावेशक आहे, भले तुमची फॅकल्टी कुठलीही असो, पण त्या फॅकल्टीच्या दृष्टीनं आज तुम्हाला इलेक्ट्रिकल असेल किंवा हॉर्टिकल्चर असेल, तुम्हाला त्यात व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी बाजारपेठेचं ज्ञान असलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आपण बाजारपेठ मूल्यमापन या घटकाचा अभ्यास केलेला आहे. या घटकामध्ये आपण जर सुरुवातीपासून बघितलं, काय काय बघितलं, तर सुरुवातीला आपण उपभोक्ता, उपभोक्त्याचं वर्तन, ग्राहक, त्यानंतर ग्राहकाचे खरेदीचे पैसे, ग्राहकाचे प्रकार, बाजारपेठ संशोधन, बाजारपेठ संशोधनाचे टप्पे, बाजारपेठेचं विलगीकरण किंवा विभागीकरण आणि नंतर प्रसिद्धी आणि जाहिरात ह्या दोन संकल्पना या घटकाचा अभ्यास केलेला आहे. या ठिकाणी तुमचं जीएफसीचा दुसरा घटक संपले.